नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणीमध्ये संविधान दिवस उत्साहात साजरा. पाचगणी शहरात आज संविधान दिवस मोठ्या उत्साहात आणि एकात्मतेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. आंबेडकर गार्डन येथे आयोजित मुख्य कार्यक्रमाला समता सैनिक दलाचे पदाधिकारी, पोलीस निरीक्षक दिलीप पवार तसेच पाचगणी नगर परिषदेचे मुख्याधिकारी पाटील साहेब यांसह मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारताचे संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पांजली अर्पण करून त्यांच्या कार्याचं स्मरण करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि युवकांनी संविधानाची प्रस्तावना एकमुखानं वाचत लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूलभूत मूल्यांचं पालन करण्याची शपथ घेतली. समता सैनिक दलाच्या पदाधिकाऱ्यांनी संविधानिक मूल्यांची गरज आणि त्याचं संवर्धन समाजापर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी विशेषतः युवकांनी संविधानातील हक्क व कर्तव्यांची जाणीव ठेवत समाजकार्यात पुढाकार घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला विविध सामाजिक संस्था, स्वयंस्फूर्त कार्यकर्ते तसेच शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून संविधानाबद्दलचा आदर आणि बांधिलकी दर्शवली आहे. पाचगणीच्या सांस्कृतिक व सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवणारा हा कार्यक्रम समाधानकारकरित्या पार पडलाय.